पंढरीचा राणा येतो जनाईच्या द्वारी, जनाईच्या जात्यावर गाऊन या गाणी. पांडुरंग गेला बाई येचायाला शेनी, जनी म्हणे देवा काय देऊ न्यारी, देव मागे जनीपशी जोंधळा भाकरी. भक्तासाठी देव बाई करी तो चाकरी.
रंजल्या गांजल्यांचा कैवारी पांडुरंगाला जसे आपले सर्व भक्त लाडके, तसेच विठोबाला अतिप्रिय असते जोंधळ्याची भाकर. गावाकडे आषाढी एकादशीचा उपवास सोडायला जसं पुरणपोळीचं गोड जेवण केलं जातं, तसंच तिखटात आवर्जून बनवली जाते जोंधळ्याची भाकर आणि चांदक्याची डाळ. आज आपण बनवणार आहोत गावाकडचीच एक जुनी पारंपरिक ठेवणीतील पाकविधी चांदक्याची डाळ. चांदक्याची डाळ बनवण्यासाठी आपल्याला लागेल 1 वाटी तूर डाळ, 150 ग्राम गव्हाचं पीठ, 2 चमचे बेसन, 1 चमचा जिरे, 1 चमचा मोहरी, 4 ते 5 काळी मिरी, 1 चमचा ओवा, 2 चमचे हिंग, 1.5 चमचा Ghati Masala, 1 चमचा हळद, 1 टोमॅटो, 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या, 4 ते 5 कढीपत्त्याची पानं, ताजी कोथिंबीर, चवीपुरतं मीठ आणि फोडणीसाठी साजूक तूप. सर्वप्रथम तूर डाळ स्वच्छ धुवून निथळून घ्या. यात योग्य पाणी घालून ही डाळ 10 मिनिटांसाठी भिजवत ठेवा.
10 मिनिटांनंतर या डाळीत मीठ, हळद, हिंग आणि काळी मिरी घाला आणि ही डाळ कुकरमध्ये शिजवून घ्या. डाळ शिजेपर्यंत खलबत्त्यात लसूण, ओवा आणि जिरं एकत्र करून कुटून घ्या. यानंतर गव्हाचं पीठ चाळून घ्या आणि त्यात चिरलेली कोथिंबीर घाला. मग 2 चमचे बेसन घाला. आता यात कुटलेला मसाला घाला. वरून यात हळद आणि 1 चमचा तूप घाला. आता हे पीठ हाताने चांगलं फेसून घ्या. पाणी न घालता 5 मिनिटांपर्यंत हे पीठ आपल्याला असंच कोरडं फेसून घ्यायचंय. आता यात मीठ घाला आणि पीठ पुन्हा एकदा 2 ते 3 मिनिटांसाठी फेसा. मग यात पाणी घालून याची घट्टसर कणिक मळा. यानंतर या कणकेचा एक गोळा घेऊन याची गोल पारी लाटून घ्या. आता गोल आकाराचा साचा या पारीवर ठेवा आणि चंद्राप्रमाणे गोलाकाराच्या लाट्या कापून घ्या आणि बाकीचे पीठ लाटांपासून वेगळं करा. तयार झाल्या चंद्रासारख्या दिसणाऱ्या खमंग चांदक्या. आता कढईत तूप तापवायला ठेवा आणि तूप तापल्यावरच यात मोहरी घाला. मोहरी तडतडल्यानंतर मग यात कढीपत्त्याची पानं घाला. कढीपत्त्याचा सुवास सुटला की मग यात हिंग घाला. हिंग छान भाजलं की मग यात बारीक चिरलेला टोमॅटो घाला. टोमॅटो तेलावर चांगला परतून घ्या. मग यात Ghati Masala घाला आणि पाणी घालून तेलात हा मसाला शिजू द्या.
मसाल्याला तेल सुटू लागलं की मग यात शिजलेली डाळ घाला आणि आवडीप्रमाणे पाणी घाला. डाळीला घट्टपणा आणण्यासाठी रवीने ही डाळ घोटली तरी चालेल. डाळीला एक उकळी फुटली की मग गॅस कमी करा आणि मंद आचेवरच आपण तयार केलेल्या चांदक्या या डाळीत सोडा. डाळ शिजताना आपण मीठ घातलेलं आहे, त्यामुळे लक्षात ठेवा की या डाळीत वरून मीठ घालू नये. यानंतर साधारणतः 5 ते 7 मिनिटांसाठी या चांदक्या डाळीत शिजू द्या. 5 ते 7 मिनिटांनंतर या चांदक्या फुगून वर आल्या की समजा चांदक्या शिजल्या, म्हणजेच चांदक्याची डाळ तयार झाली. गावाकडे ही डाळ जोंधळ्याच्या म्हणजे ज्वारीच्या भाकरीसोबत खाल्ली जाते, पण वाफाळलेल्या भाताबरोबर चांदक्याची ही डाळ अगदी खमंग लागते. त्यामुळे पारंपरिक पद्धतीची अस्सल गावरान चांदक्याची डाळ तुम्ही नक्की करून पहा.